अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, अहिल्यानगर शहर विभाग यांना कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत दोन दिवसांपूर्वी महाशिवरात्रीचे दिवशी व त्यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात झालेल्या चेन स्नॅचिंगचे गुन्ह्यातील आरोपी हे त्यांच्याकडील होंडा शाईन दुचाकी यावरून स्टेशन रोड अहिल्यानगर परिसरात काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याबाबत माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना नमूद दोन्ही आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या आदेशाने गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी नमूद आरोपी यांचा शोध घेत असताना आरोपी अभिमन्यू विलास कुसळकर, वय वर्षे तेवीस, राहणार बालाजीनगर सोनई नेवासा हा होंडा शाईन दुचाकी यासह मिळून आला. त्याने चौकशीत कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणपन्नास दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे चार दोन तीन पाच प्रमाणे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुन्हा रजिस्टर नंबर एकाहत्तर दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे दिनांक सात फेब्रुवारी रोजी दाखल गुन्ह्यांची कबुली दिली. नमूद आरोपीने गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची होंडा शाईन दुचाकी ही हजर केल्यावरून ती जप्त केली. तसेच त्यास अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अटक केल्यानंतर अटक मुदतीत त्याने उपरोक्त नमूद दोन्ही गुन्ह्यातील चोरी केलेला एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा सोन्याचे मुद्देमालासह त्याची पत्नी हिने पंचांसमक्ष हजर केल्याने ती जप्त करण्यात आली आहे. नमूद गुन्ह्यात सोन्याच्या मुद्देमालासह दुचाकी असा एकूण दोन लाख चोवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक मुदतीत आरोपीने कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्त्याण्णव दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम भारतीय दंडविधान कलम तीनशे चौऱ्याण्णव चौतीस दाखल वीस पाच दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्याची कबुली दिली. उपरोक्त गुन्हे हे त्याने त्याचा साथीदार अजय शिंदे, राहणार कोठला, अहिल्यानगर याच्यासह केल्याची कबुली दिली आहे.
अ, कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये ज्या चेन स्नॅचिंग झालेल्या आहेत त्याच्या संदर्भात त्या उघडकीस आणण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या आणि अपर पोलीस अधीक्षक सरांच्या आदेशानुसार पथक तयार करण्यात आलेलं होतं. सदर पथकामध्ये अ, आम्हाला अशी माहिती मिळाली की एम एच सतरा सी यू चार हजार आठ या होंडा शाईन गाडीवर सदर जे तीन गुन्हे आहेत आपल्याकडचे, एकशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस, एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस आणि पाचशे सत्त्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्यांमध्ये, या तिन्ही गुन्ह्यांमध्ये मिळून एका गुन्ह्यात वीस ग्रॅम, एका गुन्ह्यात चौदा ग्रॅम आणि एका गुन्ह्यात पंचवीस ग्रॅम अशी सोन्याचे दागिने हे चेन स्नॅचिंग झालेले होते. तर सदर आरोपीला काल संध्याकाळी ताब्यात घेतले असता त्याच्याकडे तपास केल्यावर आपल्याला त्याच्याकडून चौतीस ग्रॅम म्हणजे एका गुन्ह्यातलं वीस ग्रॅम आणि चौदा ग्रॅम असं दोन गुन्ह्यामधली शंभर टक्के रिकव्हरी मिळालेली आहे. आणि जो दोन हजार चोवीसमधला गुन्हा होता त्यातली पंचवीस ग्रॅम जे सोनं गेलेलं आहे ते सदर ह्याचा एक आणखी साथीदार आहे, तो फरार आहे, अजून अटक नाही, तो त्याला आपण अटक करण्यासाठी टीम लावलेली आहे. अजय शिंदे त्याचं नाव आहे. तर सदर पंचवीस ग्रॅम जे आहे ते त्याच्याकडे असल्याबाबत कबुली सदर आरोपीने दिलेली आहे. तर या बाबतीत मी माझ्याकडचे जे सगळे पी I Darade साहेब असतील आणि त्यांचं सर्व D B staff, Kokate madam, Darandale madam, Waghmare major, Dake major, Dalvi major, Pitale major, Rokhale major, Pawar major, Kadam major, Lolge major, Kotkar major, Tarte, Dhivar, Khandal या सर्वांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि यापुढेही अशाच पद्धतीनं ज्या राहिलेल्या चेन स्नॅचिंग आहेत त्या उघड करण्यासाठी पोलीस दलातर्फे चांगल्या प्रकारे प्रयत्न करण्यात येत आहेत. तुमच्या माध्यमातून जनतेला फक्त एवढंच आवाहन करतो की आपल्यासोबत अशी कुठलीही घटना घडली तर तात्काळ पोलीस स्टेशनला रिपोर्ट करा आणि गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला जावा. धन्यवाद.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी संजय सावंत, अहिल्यानगर.